सगळ्यांची आपल्या आर्गी सुतार या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्व आहे गुरुकृपा ही फक्त शिष्य परमंगलम याचा अर्थ असा की केवळ गुरुंच्या कृपेने शिष्य त्याचे परम कल्याण हे प्राप्त करू शकतो म्हणजेच आध्यात्मिक प्रगती आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी येते तिथे वैद्यपांच्या पणानुसार आषाढ महिन्यातल्या पौर्णिमा तिथेची सुरुवात ही दहा जुलै रोजी पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा जुलै रोजी पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनीही समाप्त होईल उद्यतिथीनुसार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे या दिवशी गुरुची मनोभावी पूजा केल्याने विशेष लाभ होतो महर्षी यांचा जन्म या स्थितीला सण गुरुला समर्पित आहे या दिवशी लोक आपापल्या गुरुंची गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुव्यतिरिक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा देखील केली जाते या दिवशी गायीची पूजा सेवा आणि दान केल्याने अक्षय पुण्य हे प्राप्त होते आणि आरोग्य प्राप्त होते दुसरीकडे गुरुची पूजा केल्याने कुंडलीतील गुरुदोष संपत या दिवशी अनेक मंदिरे आणि मठांमध्ये गुरुपूजा ही केली जाते धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा पाठ केल्याने के आणि उपवास केल्याने कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष संपतात याशिवाय नोकरी व्यवसाय आणि करिअर अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी लाभते गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे यासोबतच पवित्र नदीतही स्नान करावे ज्यांना पवित्र नद्यांमध्ये स्नान करता येत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे स्नान करताना सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करावे स्नानानंतर भगवान शिव आणि सूर्य पूजनाने दिवसाची सुरवात करावी वे। सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ द्यावे तांब्याच्या भांड्यात पाणी भरून तांदूळ आणि लाल फुले टाका यानंतर ओम सूर्याय नमह या मंत्राचा जप करत अर्घ अर्पण करावे आई वडिलांचा आशीर्वाद घ्यावा कारण आपले आई वडील हे आपले पहिले गुरु आहेत देवघराचे नियर स्वच्छता करावी देवांना पंचामृताने अभंग स्नान घालावे थोडे गंगाजल शिंपडावे त्यानंतर गुरूंचे स्मरण करावे विष्णू देवाची पूजा करावी त्यानंतर तुम्ही ज्यांना मनापासून गुरु मानता अशा देवतेची किंवा गुरुची मूर्ती किंवा फोटो पाटावरती मांडा त्याची विधिवत पूजा करा तसेच त्यांना कुंकू चंदन फूल फळ आणि प्रसाद अर्पण करा गुरूंच्या मूर्तीवर पुष्पहार अर्पण करावा त्यानंतर गुरुच्या मंत्राचे किंवा स्तोत्राचे पठण करा ओम गुरु भिय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता यानंतर गुरूंच्या घरी जाऊन त्यांची पूजा करावी त्यांचे आशीर्वाद घ्या फूल आणि हार घाला गुरुंच्या गुरूंना गुरु शाल श्रीफळ किंवा इतर कोणतीही भेटवस्तू द्या हे दिवशी आपल्या गुरूंचे ध्यान करा धार्मिक मान्यता गुरूच्या कृपेने माणसाचे जीवन आनंदाने भरून जाते तेच पौर्णिमेला चंद्राची पूजा देखील अवश्य करा चंद्राला अर्घ अर्पण केल्याने सर्व दोषांपासून मुक्ती मिळते तसेच या दिवशी गाईला चारा खाऊ घाला गाईला चारा दिल्याने अनेक प्रकारचे दोर धोर होतात पावसाळा नुकता सुरू झाला आहे म्हणून पावसाळ्याच्या दिवसात गरजू लोकांना पैसे की आणि धान्यासह कपडे आणि छत्रा दान करा गुरुपौर्णिमेला दान केले तर अक्षय पुण्य मिळू शकते अक्षय पुण्य म्हणजे काय ज्याचा प्रभाव आयुष्यभर राहतो मंदिरात पूजा साहित्य देखील दान केली जाऊ शकते गुरुपौर्णिमेला पौराणिक मंदिरात दर्शन आणि पूजा करावी आपण या अगोदर जर कोणास गुरुपद दिले असेल तरीही आपण श्री स्वामींना गुरुपद देऊ शकतो त्यांना आपणच माझे गुरु माता पिता बंधू सखा सर्व काही आहातच आपण माझा सर्वार्थाने सांभाळ करावा अशी विनंती करावी ज्यामुळे प्रत्यक्ष परब्रह्मालाच गुरु गुरुपद दिल्यानंतर तर कोणासही गुरु दे गुरुपद देण्याची गरज राहत नाही आपण सर्व सेवेकरी भागीवन आहोत की आपले गुरुपद साक्षात परब्रह्माने घेतलेले आहे अशा या परब्रह्म भगवान श्री स्वामी महाराजांचे पूजन करून आपल्या भावी आयुष्यात मार्गदर्शन करण्याची विनंती त्यांना करण्याचा हा दिवस आहे कोणत्याही एक व्यक्तीला गुरुपद न देता साक्षात स्वामींचे गुरुपद देण्यात येते व स्वामींना गुरुपद देणे म्हणजे साक्षात परब्रह्माला म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेशांना गुरुदेव दत्त महाराजांचेच गुरुपद देणे होय माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार कारण धन आणि बळ कोणालाही वाईट मार्गावर नेऊ शकतात परंतु त्याचे चांगले गुरु आणि त्याचे चांगले विचार माणसाला सदैव उत्तम करायसाठी प्रेरित करीत असतात आयुष्यात कधीही कसलीही चिंता काळजी प्रश्न भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर अवंधपुरांच्या छाया जायला विसरू नका कारण त्यापेक्षा मोठा आणि वारा ब्रह्मांडात कोणताच नाही गुरूंचे शिकवण मार्गदर्शन आणि अथक प्रयत्न शिष्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्यास आणि कधीही न संपणाऱ्या देवी आनंदाच्या केंद्रस्थानी आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्यास सक्षम करतात म्हणूनच आध्यात्मिक मार्गाचे शिष्य किंवा साधक त्यांच्या गुरूंबद्दल आणि जगाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुंप्रती भक्ती आणि कृतज्ञतेचा भाव म्हणूनही हा सण साजरा केला जातो तर बघा गुरुपौर्णिमा हा सण म्हणजेच नसून गुरुंप्रती दाखवलेला विश्वास आणि आदर आहे तर बघा श्री दत्तात्रयाच्या उपासनेत अनेक ठिकाणी पादुका पूजनास महत्त्व आहे श्री दत्तात्रय हे गुरुस्वरूपात सर्वत्र आढळत असल्यामुळे त्यांच्या आचरण गुरुपूजेचा महिमा वाढलेला आहे दत्त संप्रदायात गुरुपेक्षा गुरुजनांनाच गुरु महत्त्वाचे महत्वाचे स्थान आहे म्हणून दत्तपंथी या श्री गुरु व त्यांच्या चरण पादुकेनं फार महत्व आहे श्री गुरूंच्या व इष्टदेवतेच्या पादुका पूजनाचा प्रकार फार पूर्वीपासूनच आहे श्रीराम वनवासात असताना भरताने त्यांच्या पादुका सिंहसावर ठेवून आदरभाव दर्शवला होता अतिशय प्रिय व्यक्तीविषयी थोर व्यक्तीविषयी आदर दाखवणे म्हणजेच त्यांच्या पायावरती डोके ठेवणे यातील आणखी एक रहस्य असे की श्रेष्ठ सत्पुरुषाची सारीदैवी शक्ती त्याच्या आचरणात एकवटलेली असते त्याच्या चरण स्पर्श आणि ती शक्ती भक्तात संचारत असल्याचा अनेकांना अनुभव आलेला आहे म्हणूनच अनेकदा स्थानात दत्तमूर्तीपेक्षा पादुकांनाच महत्वाचे स्थान मिळाले आहे तर बघा गिरणा चक्रावर दत्तात्रयांच्या पादुकाच आहेत गंगापूर येथे श्री नृसिंह सरस्वती यांनी निर्गुण पादुकाच मागे ठेवल्याची कथा आहे नृसिंह व वाडीलाही दत्त पादुकांचीच पूजा केली जाते देवगिरी व जनार्द स्वामींच्या समाधी स्थानी पादुकाच आहेत विष्णूचा जसा शाळे ग्राम तसे दत्त पासणे दत्तांच्या पादुकांना महत्त्वाचे स्थान आहे या दत्त पादुकांची पूजा सगळ निर्गुण स्वरूपात केली जाते म्हणूनच आपण म्हणतो की मी ठेवी तो मस्त ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पायधुनी असे नम्रपणे नतमस्तक होऊन म्हटले जाते तर बघा पादुका हे शिव आणि भक्ती यांचे प्रतीक असते नमस्कार करताना त्रास होऊ नये म्हणून पादुकांच्या डोस खुंट्यावर डोके न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर डोके ठेवून नमस्कार करावा दहावी पादुका ही शिवस्वरूप आणि उजवी पादुका ही शक्ती स्वरूप असते दहावी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट तारकशक्ती आणि उजवी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट मारक शक्ती व पादुकांच्या अंगठ्यातून पादुकाच्या कुट्यातून आवश्यकतेप्रमाणे ईश्वराची तारक आणि मारक शक्ती बाहेर पडत असते ज्यावेळी आपण पादुकांच्या अंगठ्यावर डोके टेकून नमस्कार करतो त्यावेळी काही त्यातील प्रकट शक्ती ना फेलो लेने या साथी का तना के चा न फेलवल्याने त्रास होऊ शकतो यासाठी पादुकांना नमस्कार करताना शक्यतो डोके पादुकांच्या अंगठ्यावर न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावरती जेथे संतांच्या पायांचे बोटे येतात तेथे टेकवावे तर बघा अशा प्रकारे तुम्हाला माहिती सांगितलेली आहे जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद